शाळेमध्ये कुठली भाषा शिकवावी यावरून राज्यामध्ये वाद सुरू आहे. मराठी सक्तीची केल्यानंतर विरोधकांनी शिक्षण प्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. मात्र प्रत्यक्षात शाळेत विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या भाषा का गरजेच्या आहेत, त्या शिकल्या का पाहिजेत, या संदर्भात बोलणार आहोत. आपण पुण्याच्या जालिंदरनगर शाळेत आलेलो आहोत. खरं तर या शाळेत विद्यार्थी आहेत, हे राज्यातल्या भाषा नव्हे तर बाहेरच्या देशातल्याही भाषा शिकतात, त्या का गरजेच्या आहेत? फक्त हिंदीची सक्ती किंवा मराठीची सक्ती हे न होता भाषेची वेगवेगळी कल्पना का गरजेची आहे, यासाठी आपण बोलण्यासाठी आपल्यासोबत वारे गुरुजी आहेत. सर, हिंदी सक्तीची नको म्हणून राजकारण केलं जातं, मात्र प्रत्यक्षात मुलांना काय गरजेचं असतं, तुमच्या शाळेत तुम्ही कसा हे करता?
आमची मुलं बहुभाषिक बनवण्याकडे आमचा कल असतो, <clears throat> पण त्याच्या पाठीमागची एक पार्श्वभूमी पण आपण लक्षात घेतली पाहिजे की हा निर्णय आम्ही का घेतलाय किंवा याच्या पाठीमागचं काय नेमकं सूत्र काय, याचा विचार पहिल्यांदा मी मांडतो या ठिकाणी. एकतर म्हणजे आपण ज्या देशातल्या भाषांचा जर विचार केला तर रोज आम्ही प्रतिज्ञा म्हणतो की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. मला असं वाटतं की मरा महाराष्ट्रातल्या बांधवाला तामिळनाडूतल्या बांधवाचं काही कळत नाही, पंजाबच्या बांधवाबरोबर बोलता येत नाही, आसामीचं बांधव काय म्हणतोय लक्षात येत नाही. असं जर झालं तर आपण विविध, आपल्या देशामध्ये विविधता आहे आणि त्यातून एकता आहे असं जे आपण नेहमी म्हणत असतो, एकमेकांची भाषाच एकमेकांना कळली नाही तर किती दिवस एकता राहील हा फार मोठा प्रश्न आहे. आणि हे कसं शक्य होईल त्यासाठी मग ह्या भाषा किमान बोलण्याच्या पातळीपर्यंत आम्ही भाषा शिक्षणाकडं एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की भाषा शिक्षण देत असताना त्याला विषय म्हणून शिकवत नाही, त्याला भाषा म्हणून शिकवतो. राज्या महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या भाषा ज्या आहेत ह्या बेसिक बोलण्याच्या पातळीवर ओळख करून घेणं, पत्ता विचारणं किंवा आपल्या काही गोष्टी सांगणं, काही तिथल्या पर्यटनाच्या गोष्टी विचारून घेणं, खाण्यापिण्याच्या बाबतीत काही बोलणं, अशा बेसिक पातळीवरच आपल्याला एकमेकांची भाषा आली पाहिजे. भाषा हा समाज जीवनाचा पासवर्ड असतो. तिथे गेल्यानंतर आपल्या ते भाषा आपण ज्यावेळेस बोलायला सुरुवात करतो त्यावेळेस समोरच्याच्या डोळ्यामध्ये आपण वेगळी चमक पाहू शकतो. प्रत्येकाने आपण जेवढे म्हणून भारतीय आहेत एकमेकांच्या भाषा आपण भाषा म्हणून बेसिक पातळीवर का होईना शिकून घेतल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट, आंतरराष्ट्रीय भाषांच्या बाबतीत आम्ही असा विचार केला होता की जापनीज भाषा जर आपण आपल्या मुलांना बोलता आली तर आता इथं जापनीज कंपन्यांचा हब होत आहे आपल्या परिसरामध्ये. ती भाषा ज्यांना ज्यांना बोलता येते त्यांना आपोआपच तिथं संधी म्हणजे प्रा प्रातिनिधिक किंवा प्रायोरिटीने तिथं त्या मुलांना संधी मिळेल.
आत्ता जर्मन भाषा तिचं पण जगामध्ये चांगल्या पद्धतीने एक महत्त्व आहे, ती भाषा आम्ही या ठिकाणी मुलांना शिकवतोय. पुढे इंजिनिअरिंग कॉलेजला गेल्यानंतर ह्या मुलांना त्या भाषा सक्तीच्या केल्या जातात, पण त्यावेळेस त्या शिकता येत नाहीत. भाषा शिक्षणाचं हेच खरं वय आहे छोटं असताना, की तिथं कुठलाही तणाव न घेता मूल कुठलीही भाषा शिकू शकतं. आणि हा सगळा विचार करत असताना मग तो जो एक प्रयोग आहे, खरं तर आम्ही ह्या सक्ती असावी नसावी ह्या वादामध्ये आम्ही कधी गेलोय नाही. आम्ही आमचं काम आपल्या शाळेमध्ये करतो आणि जे गरजेचं आहे ते काम आम्ही करत राहतो. मात्र जितकं बहुभाषिक आपल्याला करता येईल मुलांना, कारण अजून एक असाही एक सर्वे आलेला आहे की एकापेक्षा अधिक, दोनापेक्षा अधिक अशा जर भाषा आपण शिकलो तर जो वयाच्या उत्तरार्धामध्ये जो स्मृतिभ्रंश किंवा हा ह्या प्रकारचे जे आजार होतात ते आजार त्याला ते आजार होत नाहीत त्या व्यक्तीला, असाही एक आता जागतिक पातळीवरचा सर्वे. दुसरी गोष्ट अशी की भाषा म्हणजे केवळ एक भाषा नसते, त्याच्या पाठीमागे त्याचं साहित्य असतं, संस्कृती असते, परंपरा असते, इतिहास असतो, विचार करण्याच्या पद्धती असतात. वेगवेगळ्या भाषा अवगत असणाऱ्या मुलांचे विचार तेवढ्या वेगवेगळ्या प्रकारे होतात आणि एक व्यक्तिमत्व म्हणून ज्याला आपण परिपूर्ण व्यक्तिमत्व घडणं असं आपण म्हणतो, ते परिपूर्ण व्यक्तिमत्व त्या वेगवेगळ्या भाषांच्या माध्यमातून त्या मुलाचं घडत असतं. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहतो शिकवायचं कोणी, तर आम्ही तरी इथं म्हणजे एवढी मोठी शा शाळा आता झालेली आहे, दोनच शिक्षक आहेत. मग आम्ही, आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, आम्हालाही या भाषा येत नाहीत. ह्या शिकण्यासाठी आता खूप साऱ्या गोष्टी उपलब्ध आहेत की तिथं व्यक्तीची पण गरज पडत नाही, शिक्षकाची गरज पडत नाही. आपल्या इंटरनेट असेल किंवा ऑनलाईन क्लासेस असतील किंवा काही पुस्तकं असतील, काही आम्हीच विकसित केलेले काही काही पी डी एफ आहेत की त्याच्या माध्यमातून ही मुलं सहज शिकत जातात. पहिल्यांदा आम्ही बोलण्याच्या पातळीवर शिकवतो, ऐकण्याच्या पातळीवर, हे ऐकली जाते ती भाषा, नंतर बोलण्याच्या पातळीवर जातो आणि त्याच्यानंतर एखाद्या दिवशी त्याला लिपी देऊन त्या लिखाण आणि वाचन ह्या पातळीवर आम्ही ते घेऊन जातो. जापनीजचं आमच्या मुलांनी एन फाईव्हची परीक्षा पास केलेली आहेत. ह्या वेळेस पुन्हा चाळीस पंचेचाळीस मुलांचा एक ग्रुप एन फाईव्हची परीक्षा देतोय. इंग्रजीची तयारी आमची खूप चांगली झालेली आहे. मी तर आत्मविश्वासाने हे पण सांगेल की आमच्या मुलांची इंग्रजी कॉन्व्हेंटच्या मुलांपेक्षा चांगली आहे.
नाही सर, हे सगळं झालं, तुम्ही सर्व भाषा शिकवताय, तुम्ही म्हणता भाषा ही भाषा म्हणून नाही शिकली पाहिजे, मात्र सध्या हिंदी शिकण्यावरून राजकारणी लोक मात्र शिक्षण क्षेत्रातले कोणी बोलत नाहीत, पण राजकारणी त्या हिंदीला विरोध करतायत. काही हिंदी सक्तीची होऊ द्या असं म्हणतायत, तर काही म्हणतायत की पाचवीपर्यंत त्यांना सक्ती नको. पण विद्यार्थ्यांना ही बालवयात भाषेचं ज्ञान का लागावं आणि तुम्ही का करताय सगळं?
<clears throat> भाषेबद्दल मी ज्या काही गोष्टी सांगितल्या की वेगवेगळ्या आपल्या देशातल्या भाषा बोलणं असू दे, हिंदी पण त्यातलाच एक भाग आहे. आपल्या देशाला जोडणारं काहीतरी एक सूत्र असलं पाहिजे आणि ते सूत्र आज मितीला आपल्याला बऱ्याच मोठ्या भागामध्ये आपल्या देशातल्या जर हिंदी बोलली जात असेल तर पुन्हा असं होईल की जर ती भाषा आपण शिकवली नाही किंवा शिकलो नाही तर मग आपण कुठंतरी पुन्हा बाकीच्या मुलांच्या मागं नको पडायला, हा एक धोका आहे. दुसरी गोष्ट अशी की याच्यामध्ये मध्यम मार्ग असा काढता येऊ शकतो की ही भाषा विषय म्हणून न शिकवता भाषा म्हणूनही आपण शिकवू शकतो की ती बोलता येईल आणि समज समजून घेता येईल.
नक्की भाषा ही विषय म्हणून न शिकता ती भाषा म्हणून शिकावी. विद्यार्थी कुठल्या कुठल्या भाषा शिकल्यात, कारण ही जिल्हा परिषदची शाळा आहे. या जिल्हा परिषदच्या शाळेत बाळा तू कितवीत शिकते?
चौथी.
तू कुठल्या कुठल्या भाषा शिकली या शाळेत?
इंग्लिश, जॅपनीज, मराठी, हिंदी.
जॅपनीजमध्ये बोलून दाखवशील?
हो. こんにちは、こんにちは。私の名前はサヤドリです。私の父の名前はキショルクマルさんです。私の母の名前はアムルタさんです。私の学校の名前はजिल्हा परिषद学校जालिंदर नगर学校です。私のじゅっさいです。私のとっても好きです。ありがとうございます。
तू कुठली भाषा शिकते?
ગુજરાતી.
बोलून दाखव.
ભારત મારો દેશ છે અને તમામ ભારતીય મેરે ભાઈ બહેન છે. હું મારા દેશાને પ્રેમ કરું છું અને તેના સમૃદ્ધ અને વૈવિધ્યસભર વારસા પર મને ગર્વ છે. હું હંમેશા તેને લાયક બનવાનો પ્રયત્ન કરીશ. હું મારા માતા પિતા, શિક્ષકો અને તમામ વડીલોને આદર આપીશ, દરેક સાથે સૌજન્યથી વર્તે છે.
तू कुठली बोलतो? तू
मी नेपाळी.
बोल.
मेरो नाम विश्वतेज है. आपको नाम के हो? शुभ बिहानी. तिमीलाई भेटेर धेरै राम्रो लाग्यो. म शिक्रापूर बच्छु. तिमी कहाँ बच्छु? म जालिन्दर नगरमा कक्षा चौथीमा पढ्छु. म महाराष्ट्रियन हूँ. छत्रपति शिवाजी महाराज मेरे प्रेरणा को स्रोत हो. मेरो आबाको नाम श्रीकांत छे. मेरो माताको नाम पूनम छे. धन्यवाद.
हे मराठी शाळेतील विद्यार्थी आहे. राज्यामध्ये हिंदी भाषा सक्तीची व्हावी यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने राजकारण केलं जातं, मात्र भाषा ही विषय म्हणून न शिकता ती एक गरज आहे. विद्यार्थ्यांना या वयात या भाषा शिकवल्या गेल्या पाहिजेत असं मत वारे गुरुजींनी व्यक्त केले. त्यामुळं शाळेत कुठली भाषा शिकावी आणि कुठल्या भाषेची सक्ती व्हावी याला कुठंतरी या शाळेने फाटा दिलाय. अनेक देशांच्या भाषा या शाळेत शिकवल्या जातात. विद्यार्थी उत्तम पद्धतीने त्या भाषाही बोलतायत. लहान वयात शिकवलेली भाषा ही वयोवृद्ध होईपर्यंत त्याच्या आयुष्यात जडणघडणीत प्रयत्नशील राहते. त्यामुळं सध्या राज्यात हिंदीवरून जे राजकारण सुरू आहे त्याला कुठेतरी अपवाद या शाळेचं शिक्षणाची शिक्षण प्रणाली ही एक वेगळा संदेश देणारी आहे. Rohidas Gadge, Saam T V news, Rajgurunagar, Pune.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.